आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
ओतूर येथे माननीय सत्यशील शेरकर यांच्या प्रचार सभेनिमित्त मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. चला तर पाहूया उपस्थित मान्यवरांचे मनोगत.
बोलत असताना एकाच विषयावर मी बोलणार आहे. प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांची प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने बॅग तपासण्यात आली. हरकत नाही, तो निवडणूक आयोगाचा विषय असेल, परंतु भाजपचा प्रवक्ता प्रवीण दरेकर तिथे मुंबईमध्ये एका एसी रूम मध्ये बसून स्टेटमेंट देतो की उद्धव साहेब विशेष व्यक्ती आहे का, विशेष व्यक्ती आहे का? अहो, ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, पक्षप्रमुख, शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत आणि विशेष करून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र आहेत. याच्या पलीकडे वेगळं काय सांगायचं त्यांच्याबद्दल? तेव्हा आपली पात्रता, आपली लायकी समजून दुसऱ्याबद्दल स्टेटमेंट करावं. उन्हातान्हात पवार साहेब, उद्धव साहेब महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या सभा घेत आहेत. काँग्रेसची नेते मंडळी प्रचंड भाषा सभा घेत आहेत. ते इतर लोकांबरोबर उन्हातान्हात फिरतात, घामाघूम होतात आणि हा एसी रूम मध्ये बसून आकलेचे तारे तोडतो. आलं लक्षात? तेव्हा आपली उंची, आपली लायकी समजून आपण बोलावं. तुला कुठं भाड्याने तिथे ठेवलंय बोलायला? उद्धव साहेबांवर बोलण्या इतका तू मोठा नाहीये. त्यामुळं आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, नवे नव्हे तर महाविकास आघाडीचे सर्व आपले सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याबद्दल त्याच्या स्टेटमेंटवर आम्ही निषेध करतो.
रुपयापर्यंत दुधाचे भाव गेले होते, ते आता सत्तावीस रुपयावर आले. ज्या वेळेला भाव वाढले त्यावेळेला खाद्यवाल्यांचे भाव वाढून गेले आणि आज मात्र खाद्याचं आणि याचं गणित बसत नाही. खत सुद्धा विकावं लागतं, ते सुद्धा दूध धंद्यामध्ये परवडत नाही. इतकी परिस्थिती यांनी विक-, विकत आणून ठेवलेली आहे. आणि म्हणजे आम्ही पाच रुपये अनुदान देणार. अरे दूध आमचं, पिकवायचं आम्ही, घेणारे दुसरे, आणि तुम्हाला मध्ये दलाली करायचं काय काम आहे? तर यांनी ह्या अनुदानाच्या याच्यापायी गेल्या वर्षी कांद्याला भाव पडले, साडेतीन रुपये अनुदान जाहीर केलं होतं, साडेतीनशे रुपये क्विंटल. किती शेतकऱ्यांना अनुदान मिळाले? अजून सुद्धा मिळालं नाही. यांच्या या बोगस पायी शेतकऱ्यांना उलटा अनुदान जाहीर केल्यावर कांद्याचा दहा रुपयाचा भाव सहा रुपयावर आला आणि आम्ही अजून तोट्यात गेलो. एक किलो कांदा पिकवायला अठरा रुपये खर्च येतो. काढला यांनी खर्च?
काय आपली परिस्थिती झालेली आहे? नुसतं आपण कष्ट करत राहायचं, कष्ट करत राहायचं आणि एक रुपया सुद्धा उरत नाही. नुसत्या थापा मारण्याचं कामकाज केलेलं आहे. आणि अशा सरकारला आपल्याला आज पायउतार करायचंय. एकमुखांनी सगळ्यांचा निषेध करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुकाराम महाराज यांचे गुरु बाबाजी चैतन्याच्या समाधीनं पावन झालेली ही ओतूर नगरी, या ओतूर नगरीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, हे ब्रीद अंगीकारून शेठ बाबा शेठ बाबांनी या ठिकाणी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली. निवृत्ती शेरकर शेठ बाबांनी स्थापना करत असताना या ठिकाणी भूमिपुत्रांना खऱ्या अर्थाने रोजगार मिळाला, शेतकरी बांधवांचा विकास झाला, सायकलवर फिरणारा माझा शेतकरी मोटरसायकल फिरू लागला. त्याच काळामध्ये कैलासवासी सोपान शेरकर अण्णा यांनी शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाईपलाईन आणली. नदीतून असो धरणातून असो पाईपलाईनचं प्लॅन त्यावेळी त्यांनी करून दिलं. त्यावेळेचे ते जुन्या काळातले इंजिनियर अगदी उभं राहून त्यांनी पाईप खरेदीपासून बँकांच्या अर्थसहाय्य मिळवून देण्यापर्यंत सोपान शेट्टी त्यावेळेस सहकार्य केलं आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पाणी गेलं आणि हा जुन्नर तालुका खऱ्या अर्थानं सुजलाम सुफलाम झाला. असा हा शेरकर परिवार आणि ह्या शेरकर परिवारातील सत्यशील दादा आज आपल्या समोर विधानसभेला उभे आहेत. त्यांना आपण सर्वांनी बहुमताने निवडून द्यायचंय. निवडून देत असताना आपल्या सर्व नातेवाईकांना, आपल्या मित्रांना, सर्वांना आपण सांगायचंय, आपली उपस्थित असणाऱ्या प्रत्येकाने जरी पंचवीस मताचे योगदान जरी केलं तरी दादाच्या मताधिक्यामध्ये वाढ होणार आहे. मला ह्या ठिकाणी आज आठवण येते कैलासवासी सोपान अण्णांची. सोपान अण्णांसारखा माणूस खरोखरच ते नात्याने माझे आजोबा ज्या ज्या मला भेटायचे अगदी आदराने, वयाने लहान असून तर हाका मारायचे, वकील साहेब इकडे या, पाठीवर हात टाकायचे आणि सांगायचे, रडायचं नाही, लढायचं आयुष्यात, घाबरायचं नाही, संघर्ष करायचा, आपल्या समोर कुणाची रेष कधी पुसायची नाही, आपली रेष मोठी आखायची, कर्तृत्वाने कर्तृत्वाने मोठं व्हायचं, आपली रेष आखायची, खालची रेष झाकून गेली पाहिजे, कुणाची रेष पुसायची नाही. हेच संस्काराची शिदोरी त्यांनी सत्यशील दादा दिली आणि म्हणून सत्यशील दादा आज चांगल्या प्रकारे काम तालुक्यात करत आहे. विघ्नहर कारखान्याचं काम त्यांनी दहा वर्षे अतिशय अप्रतिम असं केलेलं आहे. चांगली अशी बक्षिसं कारखान्यात मिळाले आहे. त्यामुळे दादांच्या पाठीशी आपण सर्व उभे राहणार आहात. जाता जाता एवढंच म्हणत, अंधार पडलाय दिवा पाहिजे, अंधार पडलाय दिवा पाहिजे, जुन्नर तालुक्याला आमदार सत्यशील दादाच पाहिजे, दादाच पाहिजे, दादाच पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.